आज मी इथं उन्हाळ्यातील एक वाळवणीचा पदार्थ बनवणार आहे जे की सगळ्यांना खूप आवडेल आणि खूप छान असं कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तर आज मी इथं पोह्यांचे बॉबी कुरकुरे आज इथं बनवणार आहे. तर लहान मुलांना तर हे खूप आवडतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. खूप असं झटपट होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला खूप असं काही पदार्थ वगैरे नाही लागणार, फक्त पोहे लागणार आहेत आपल्याला इथं. आणि पोहे तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. तर मी साधारण एक दोन ते तीन वाटी मी इथं पोहे घेतलेले आहेत. तुम्ही पोहे आहेत तो कोणतंही इथं घेऊ शकता, पातळ किंवा जाड पोहे. आणि त्यासाठी इथं त्याचबरोबर चवीपुरतं मीठ इथं लागणार आहे. आणि त्याचबरोबर पापड खार घातला तरीही चालेल किंवा नाही घातला तरीही चालेल. फक्त दोनच वस्तूंनी इथं आपल्याला हे बनवता येणार आहे. तर पहिलं आपल्याला हे पोहे आहेत तो असं भिजवून घ्यायचा आहे पाणी घालून. तर थोडंसं पाणी घालून ह्याच्यामध्ये एक दोन ते तीन मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पोहे आहेत तो आपले असे छान भिजतील. आणि त्यानंतर मी इथं एक खाली पातेलं ठेवलेलं आहे, त्यावर असं गाळणी ठेवायचं आणि सगळे पोहे आहेत तो ह्याच्यामध्ये घालायचं आहे. पोहे भिजलेले असल्यामुळे त्यातलं सगळं पाणी आहे तो निघून जाईल आणि पोहे असं छान कोरडे प होतील. तर आता हे इथं काढून घ्यायचं आहे. तर मी साधारण एक चार ते पाच मिनटं असं झाकून ठेवल्यावर छान तुम्ही बघू शकता मऊसूद झाले. आता ते आपण दुसऱ्या ताटमध्ये काढून ठेवूयात. तर मी तर एक मोठं ताट घेतलेलं आहे, त्या परातमध्ये मी हे सगळे पोहे आहेत तो घालून घेणार आहे. तर पहिलं पोहे थोडंसं कमी होते, भिजल्यानंतर ते असं थोडंसं डबल प्रमाणात होत आहेत. तर ह्याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पापड खार जे घेतलेलं आहे ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर पापड खार घातल्यामुळे हे आणखीन थोडंसं खुसखुशीत होतात आणि ह्याचं डबल आहे तो छान असं फुलायला सुरुवात होते. तिप्पट चौपट असे आपले इथं बॉबी कुरकुरे होतात. पापडखार नाही घातलात तरी आपले हे पोह्यांचे बॉबी आहेत तो असं छान फुलणारच आहेत. तर मीठ घालून सगळं पापडखार वगैरे घातलं आणि त्यानंतर ह्याला आपल्याला पाणी वगैरे न घालता असंच हाताने चुरून चुरून असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी पाणी वगैरे वापरलेलं नाही आहे, असं त्याला एक चार ते पाच मिनटं मळून घेतलेला आहे. आता त्यानंतर लगेच आपल्याला इथं बॉबी पाडायला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं सोरा घेतलेला आहे, त्यामध्ये हे असं बॉबीचं जे साचा असतो ते इथं घालणार आहे.
त्यानंतर हे पिठाचा थोडंसं गोळा घ्यायचं आणि सोऱ्यामध्ये घालून ह्याचं वरचं जे झाकण आहे ते लावायचं आहे. आणि तुम्ही हे घरातसुद्धा वाळवू शकता बॉबी पाप बॉबी कुरकुरे, किंवा उन्हात वाळवलात तरीही चालेल आणि खूप झटपट होणारा आहे. ह्याला गॅस वगैरे पेटवायची वगैरे काहीच गरज नाही आहे, झटपट होणारा आहे आणि वाळतात पण एकाच दिवसात किंवा घरात दोन दिवसात तुम्ही सुद्धा हे फॅनखाली वाळवून घेऊ शकता. तर तुम्ही इथं कोणत्याही एका कापडावरती सुद्धा घालून घेऊ शकता किंवा असं पॉलिथिनवर सुद्धा घालून घेऊ शकता. तर असं तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने पडत आहेत. आणि थोडंसं असं लांब सडक झालं की मी इथं लगेच असं कट करून घेत आहे. तर अशाच पद्धतीनं मी इथं सगळे बॉबी कुरकुरे आहेत तो असं पाडून घेतलेला आहे. तर ह्याला असंच उन्हामध्ये वाळत ठेवूया एक किंवा दोन दिवसासाठी. दोन दिवस वाळवून घेतलेला आहे म्हणजे आपलं इथं साठवणीसाठी हे तयार आहे. वर्ष किंवा दोन वर्षापर्यंत ह्यांना काहीच होत नाही. तर तुम्ही बघू शकता छान असं वाळून निघालेले आहेत. कलर पण छान असं थोडंसं पांढरं आलेलं आहे आणि पातळसुद्धा झालेले आहेत. तर आता आपण ह्याला तळून बघूया की हे तिप्पट चौपट फुलणार आहेत का नाही. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल पहिलं छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅस आहे तो मध्यम किंवा मोठाच ठेवायचं. दोन चार असं हे बॉबी घालायचं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता तिप्पट चौपट असं फुलणारे आणि खुसखुशीत कुरकुरीत असे इथं बॉबी कुरकुरे बनवून तयार आहेत. तर तुम्ही सुद्धा असे झटपट होणारं पोह्यांचे बॉबी कुरकुरे नक्की करून बघा आणि हे खायला तर खूपच छान लागतात. पोह्यांचं असल्यामुळे हे पहिलंच खुसखुशीत होतात आणि त्यात आपण इथं पापडखार घातल्यामुळे आणखीन जास्तच हे कुरकुरीत झालेले आहेत. तर मी साधारण एक दहा ते बारा मी इथं बॉबी आहेत ते इथं तळून घेतलेलं आहे. सगळे असं एकसारखे इथं तळत आहेत. तर आता मी इथं एवढं तळून घेतलेलं आहे, खूप छान दिसत आहेत. आणि आता मी तुम्हाला त्यातलं एक तोडून दाखवते. तर हे बघा लवकर असं हे तुटत आहेत. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.